मकर संक्रांतीची तयारी, नंदुरबारमध्ये कॉटन मांजा हिट, नायलॉन मांजाचा साठा जप्त. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार पोलिसांनी मोठी कारवाई करत बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा अवैध साठा जप्त केला आहे. नंदुरबार शहर आणि प्रकाशा गावात पोलिसांनी छापेमारी करत 62,570 रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. या कारवाईत 188 लहान मोठ्या नायलॉन आणि चायनीज मांजांचा बंडल्सचा साठा हस्तगत करण्यात आला आहे. मानवी शरीराला अपायकारक ठरणारा आणि कायद्याने बंदी असलेला हा मांजा विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल केला आहे. संक्रांतीच्या काळात नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी केलेली ही कारवाई महत्त्वपूर्ण मानली जात आहे. नागरिकांना नायलॉन मांजाचा वापर टाळण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. नायलॉन आणि चायना मांजाला बंदी असल्यामुळे नंदुरबारमध्ये कॉटन मांजाची मागणी वाढली असून विविध रंगाचे कॉटन मांजा तयार करण्यात येत आहेत. दररोज 60,000 मीटर कॉटन मांजाची निर्मिती केली जात आहे. 200 रुपयेपासून ते 2000 रुपयेपर्यंतचे विविध प्रकारचे दोरे तयार करण्यात येत आहेत. कॉटन दोरा कुठल्याही प्रकारचे नुकसान करत नाहीत. यासोबतच पारंपरिक पद्धतीने बनवला जात असल्यामुळे या कॉटन मांजाला मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे.
नमस्कार. आमच्या दुकानामध्ये 200 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंतचे दोरे बनवले जातात. त्यामध्ये 1000 वार, 2500 वार, 5000 वार असे प्रमाण असते. हा दोरा रंग, सरस आणि काच यापासून तयार केला जातो. या दोऱ्यामध्ये कोणतीही दुसरी वस्तू मिसळली जात नाही. त्यानंतर हा दोरा हा नायलॉन मांजापेक्षा चांगला आहे, कारण हा दोरा जेव्हा गळ्यात अटकतो किंवा कोणत्याही प्रकारे हातात अटकतो तर हा लगेच तुटतो, त्यामुळे इजा जास्त होत नाही. आणि आम्ही दुकानामध्ये जवळजवळ दिवसाला 60,000 ते 70,000 मीटरपर्यंत दोरा हा दिवसाला तयार करत असतो. साधारणतः 1000 वार दोरा हा 200 रुपयापासून स्टार्टिंग असते. त्यामध्ये 160 रुपयाचा रील, 60 रुपये मजुरी व चक्रीचा वेगवेगळा रेट असतो. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ 270 रुपयापर्यंत हा दोरा कंप्लीट बनवून तयार चक्रीसोबत तयार केला जातो. गेल्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी जवळजवळ 25 ते 30 टक्के पर्यंत भाव वाढ झालेले आहे. पतंग, दोरा, चक्री तसेच प्रत्येक बाबतीत भाववाढ झालेली आहे. गेल्या वर्षापेक्षा ग्राहकांची मागणी यावर्षी वाढते आहे आणि दिवसेंदिवस हे कॉटन मांज्याचा वापर हा वाढतो आहे. प्रशासन जी कारवाई नायलॉन मांज्याच्या विरोधात करते त्याबद्दल मी प्रशासनाचे धन्यवाद करतो. तिच्या हार्दिक शुभेच्छा.